उमेदवार म्हणून या आज या मतदारसंघामध्ये विविध गावामध्ये गाठीभेटी घेऊन मला निवडून आणण्यासंदर्भामध्ये मी आशीर्वाद मागत आहे आणि जनतेमध्ये अतिशय मोठा उत्साह निर्माण झालेला आहे. कारण एक बहुजनातलं पोरग कधी नव्हे ते या प्रस्थापित समाजाच्या विरोधामध्ये दंड ठोकून या मैदानामध्ये उतरलेला आहे. त्यामुळे त्यांना सर्वांना ही अभिमानाची गोष्ट वाटून यावेळेस निश्चय त्यांनी केलेला आहे. या ओबीसी समाजातील एक बहुजन समाजातील पोरगा बाहेर निघालेला, याला नक्कीच विजय केल्याशिवाय राहणार नाही, हा विश्वास प्रत्येक माणसाच्या मनामध्ये निर्माण झालेला आहे.
सर, लक्ष्मण हाके यांच्यावर गाडीवर काही प्रकार घडला होता, याबद्दल काय सांगाल?
आपल्याला माहित आहे की कधी नव्हे या या मतदारसंघाचा जर इतिहास पडला तर पाहिला तर प्रस्थापित समाजाच्या विरोधामध्ये बहुजन समाजाचा आमदार या ठिकाणी कधीही झाला नाही. पण आज मी या या प्रस्थापित समाजाच्या विरोधामध्ये एक बहुजनाचा पोरगा म्हणून जे आव्हान निर्माण केलेलं आहे त्याला कुठंतरी त्यांना त्यांच्या पायाखालची जमीन सरकू लागलेली आहे. मला प्रचारापासून वंचित ठेवण्यासाठी किंवा मी प्रचार करू नये, कोण्या गावामध्ये प्रचारासाठी जाता येऊ नये आणि मला भीती दाखवण्यासाठी हा प्रकार त्यांनी घडवून आणलेला आहे. पण त्या दिवशी आम्ही दाखवून दिले, जर आम्ही कोणी कोणी जर आमच्या अंगावर आला तर आमच्यामध्ये बी अंगावर घेण्याची तेवढीच ताकद आहे. फक्त आमच्या आई वडिलांनी आमच्यावर संस्कार केलेले आहेत म्हणून आज आपण गप्प आहोत.
सर, आपल्या पुढचं आव्हान कोणाला समजतं?
माझ्या पुढे आव्हान कुणाचंच नाही, कारण ह्या जनतेने ठरवलंय चंद्रसेन पाटील सुरनर आमदार यावेळेस होणार आहे, विधानसभेत जाणार आहे. कारण आपल्या मागे अमरदादा आंबेडकर साहेब माझ्यासाठी आशीर्वाद देण्यासाठी आज आणि उद्या या मतदारसंघामध्ये ओबीसीचे सर्वोच्च नेते लक्ष्मणदादा हाके साहेब आहेत, नवनाथजी आबा साहेब आहेत. कालच प्रकाशांना शेंडगे साहेबांनी या ठिकाणी माझी प्रचार सभा घेऊन आशीर्वाद दिलेला आहे. त्यामुळे माझा निश्चय हा निश्चित झालेला आहे.
बाजोट येथे आपल्यावर जे हल्ला झाला त्या हल्ल्याच्या अनुषंगाने आपल्या आपल्यातील मताची विभागणी होईल असे वाटते.
खरं तर हा हल्ला या महाराष्ट्राच्या संस्कृतीला शोभणारा नाही, कारण आम्ही प्रचारासाठी कवठा येथे जात असताना पूर्वनियोजितपणे प्राणघातक हल्ला ठरवून करण्यात आलेला आहे. तो कोण केला काय नाही हा पोलीस प्रशासनाचा भाग आहे. पोलीस प्रशासन त्यामध्ये खोलामध्ये जाणं गरजेचं आहे, कारण असा या महाराष्ट्रामध्ये किंवा या लोहा कंधारमध्ये असा प्रकार होणे उचित नाही. कारण आम्ही त्यांनी त्यांच्या गावात केले तर आमचेही गावे असे आहेत की आम्ही ते करू शकतो, पण आमच्या आई वडिलांनी एक संस्कार दिलेले आहेत, ते आम्ही संस्कार कधी मोडणार नाही. आमच्या विरोधामध्ये जरी उमेदवार आमच्या गावामध्ये आला तर त्याला चहा पाजून आम्ही पाठवू. आज आमच्या गाड्या मतदारसंघामध्ये फिरत असताना काही बॅनर फाडण्यात येत आहे, त्या बॅनरवर थुंकण्यात येत आहे. अरे त्या बॅनरवर महामानवाचे फोटो आहेत, छत्रपती शिवाजी महाराजाचा फोटो आहे, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा फोटो आहे, जे या महाराष्ट्रामध्ये महामानव होऊन गेले त्यांचे फोटो आहेत. त्या फोटोवर आपण थुंकताय. आपली संस्कृती कुठं चाललेली आहे? या महाराष्ट्राला किंवा या मतदारसंघातील लोकांना आपण काय दाखवून देत आहेत?
कारण एवढा द्वेष करणे हे कधीही उचित होत नाही.
फोन बंद करा.
कारण आजपर्यंत आम्ही पिढ्याने पिढ्या आपल्या समाजासोबतच राहिलेलो आहोत. आमच्या वाडवडिलापासूनचे सगळे दोन तीन कमीत कमी पिढ्या आमच्या तुमच्या सोबत राहिलेले आहेत. असं असताना तुम्ही आज एक बहुजनाचा पोरग बाहेर निघाला आणि निवडणुकीमध्ये थांबलं, एवढं आपल्याला पचनी का पडत नाही हे समजून येत नाही.
सर, ओबीसी बहुजन आघाडी आणि संयुक्त आरक्षणवादी आघाडीचे नांदेडमध्ये कुठे आणि किती उमेदवार आहेत?
या आघाडीचे भोकरला उमेदवार आहे, याबद्दल अमनदादा साहेब सांगतील.
ओबीसी आरक्षण टिकलं पाहिजे यासाठी आपण जर आमदार झालात आणि विधानसभेमध्ये गेला तर यासाठी आपण काय प्रयत्न?
निश्चितच, कारण मी ही निवडणूक जी लढवत आहे ते ओबीसीचं आरक्षण, बहुजनाचं आरक्षण वाचवण्यासाठी निवडणूक लढवत आहे. आणि ज्यावेळेस या ओबीसी बांधवांनी, बहुजन बांधवांनी मला विश्वास ठेवून मला विधानसभेमध्ये पाठवलं तर विधानसभेमध्ये बहुजनाचं आरक्षण किंवा ओबीसीचं आरक्षण वाचवण्यासाठी मी आवाज नक्कीच उठवणार आहे.
आपल्या मतदारसंघामध्ये आपण तुम्ही Loha kandhar मतदारसंघामध्ये आता प्रचार सभेसाठी फिरत आहात, तर मुख्य आपला अजेंडा काय आहे ओबीसीचा?
मुख्य अजेंडा हा ओबीसी समाजाचा आणि बहुजन समाजाचा आरक्षण वाचवणे हा पहिला मुद्दा आहे. आणि दुसरा मुद्दा हा महा या मतदारसंघाची जी अवस्था विकासापासून वंचित राहिलेली आहे, या मतदारसंघाचा एक बहुजनाचा पोरग पुढे गेल्यानंतर आजपर्यंत बहुजन समाजाला किंवा बहुजन समाजातील वाड्या वस्त्याला ज्या विकासापासून वंचित ठेवलेला आहे त्या वाड्या वस्त्याचा विकास करणे, दलित वस्त्यांचा विकास करणे हा माझं प्रथम कर्तव्य आहे. आज प्रचारादरम्यान फिरत असताना प्रत्येक गावामध्ये पुतळ्याचा प्रश्न आहे, सभागृहाचा प्रश्न आहे, रस्त्याचा प्रश्न आहे. आजपर्यंत या तांड्या वाड्या वस्त्याकडे बहुजन समाजातील लोकांकडे कोणीही आजपर्यंत पाहिले नाही. त्यामुळे जर मी विधानसभेमध्ये गेल्यानंतर पहिल्यांदा माझी प्रायोरिटी राहणार आहे या सर्व लोकांचा जो माझ्यावर विश्वास टाकलेला आहे त्यांचा स्वाभिमान जागृत ठेवायचा आणि त्यांच्या वाड्या वस्त्या तांड्याचा विकास करायचा.
सर्व जाती धर्माचे लोक आज तुमच्या सोबत प्रचार सभेत आहेत आणि तुमच्या पाठिंबा पाठिंबा सुद्धा तुम्हाला सर्व समाज बांधवांनी दिलेला आहे. यासाठी बहुजन समाज सर्व जनता तुमच्या सोबत आज आहे. यासाठी संविधान बचावसाठी तुम्ही काय प्रयत्न करणार आहे?
नक्कीच आज मी बहुजन समाजाच्या जीवावर मी या विधानसभेमध्ये जात आहे, त्यामुळे संविधानाचं संरक्षण करणे हे माझं आद्य कर्तव्य आहे. आणि संविधानाला जर कोणी हात लावत असेल किंवा संविधानावर जर घाला घालत असेल तर त्याच्या सर्वात समोर विरोध करणार हा चंद्रसेन पाटील सुरनर असेल. मी आपल्या शंका
धरणाचं पाणी सर्व आपल्या Loha kandhar मतदारसंघापुरतं मर्यादित नसून काही तालुक्यामध्ये नेण्याचा काही जणांचा षडयंत्र आहे, यासाठी आपण कोण्या दृष्टिकोनातून पाहता?
काही षडयंत्र नाही. आजपर्यंत लिंबोटी धरणाचं असेल किंवा बारूळ धरणाचं पाणी हे लातूर जिल्ह्यामध्ये गेलेलं आहे, पण या ठिकाणी आजी माजी आमदार किंवा खासदार यांनी कोणीही त्याला विरोध केला नाही.
जर त्यांच्या लक्षात आलं तर त्या गुत्तेदाराला बोलून कशी मांडवली करता येईल हे त्यांनी पाहिलेलं आहे. पण मी आज अभिमानानं सांगतो, उदगीरची योजना लिंबोटी धरणावर होत असताना आठ वेळेस त्या विहीर मी बुजवलेली आहे. कारण जिल्हा परिषद सदस्य म्हणून या नात्यानं माझं ते कर्तव्य होतं, पण मी जिल्हा परिषद सदस्य म्हणून कमी पडलो. मी जर त्या ठिकाणी विधानसभेमध्ये आमदार असतो तर कधीही या दोन्ही धरणाचं पाणी दुसरीकडे जाऊ दिलं नसतं.
कलंबर कारखाना होता, त्याच्यावर सर्व शेतकऱ्यांचं पोट पाणी होतं, त्याच्यामध्ये बेरोजगार युवक सुद्धा त्या कारखान्यामध्ये काम करायचे. तसाच एखादा प्रोजेक्ट तुम्ही आणायची तुमची संकल्पना वगैरे आहे का?
नक्कीच आज आपण पाहिलं, आजपर्यंत राजकारण या कलंबर कारखान्यावर भरपूर झालेलं आहे. अनेक लोकांनी कलंबर कारखाना चालू करण्याचा आमिषही दाखवलेला आहे. कलंबर कारखाना जर बंद पडला नसता तर या ठिकाणच्या असलेल्या शेतकऱ्यांना आणि त्या शेतीतील ऊसाच्या पिकाला चांगला दर मिळाला असता, लोकांना रोजगार उपलब्ध झाला असता. परंतु असं आजपर्यंत कोणीही केलेलं नाही. निश्चितच येणाऱ्या काळामध्ये एक M I D C strong करून या ठिकाणी विविध कंपन्या आणण्याचा प्रयत्न मी करणार आहे. आणि माझ्यासोबत अमनदादा आंबेडकर साहेब सोबत आहेत आणि त्यांचंही एक आज त्यांच्यासोबत राहत असताना त्यांचं एक विजन आहे की या मतदारसंघामध्ये आपण काय काय केलं पाहिजे. आम्ही गाडीमध्ये असताना बरेचशा चर्चा झालेल्या आहेत, त्यातून या मतदारसंघामध्ये काय करायला पाहिजे त्यांचं एक विजन मला मिळालेलं आहे. आणि निश्चित मी विधानसभेमध्ये गेल्यानंतर या मतदारसंघाचा विकासात्मक चेहरा उभा केल्याशिवाय राहणार नाही. मी एवढं
मीडियाच्या माध्यमातून जनतेला काय आवाहन करणार आहोत?
एक मिनिट अमन सरांचं.
एक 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 मिनिट.
मी जनतेच्या माध्यमातून एवढंच या जनतेला आव्हान करतो, मी आज बहुजनाचा पोरगा म्हणून आज या मतदारसंघामध्ये उमेदवारी अर्ज भरून निवडणूक लढवत आहे. आजपर्यंत आपण पिढ्याने पिढ्या आपण इतरांचं काम केलेलं आहे, पण आज आपल्यातल्या माणसाला, आपल्या माणसाला, बहुजन समाजातल्या निघालेल्या या पोराला आपण आशीर्वाद द्यावा आणि येणाऱ्या वीस तारखेला बॅट या चिन्हासमोर बटन दाबून मोठा मला मोठ्या मताधिक्याने निवडून आणावे ही आपल्या सर्व मतदार बांधवांना मी विनंती करतो.